एकदा खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही, अगदी ढाबा स्टाईल आपण आज छोले बनवणार आहोत. तर chole masala बनवण्यासाठी इथे मी एक वाटी छोले म्हणजे मोठे चणे हे रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. सकाळपर्यंत मस्त हे छोले भिजलेले आहेत. हे बघा, जर chole masala तुम्हाला रात्री बनवायचा असेल तर सकाळी तुम्ही भिजवायला ठेवले तर संध्याकाळपर्यंत तुम्ही ही chole masala बनवू शकता. आता इथे मी कुकर घेतलेला आहे. हे सगळे छोले या कुकरमध्ये घालायचे आहेत. यानंतर छोलेच्या दुप्पट पाणी घालायचं. यामध्ये आता काही खडे मसाले घालूया. तर इथे मी एक तमालपत्र घातलेलं आहे. यानंतर 2-3 लवंग, 2-3 काळी मिरी, एक दालचिनीचा तुकडा आणि एक मोठी वेलची थोडीशी दाबून घालायची, म्हणजे याचा स्वाद जो आहे तो छोल्यामध्ये उतरतो. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मिक्स करून घेऊया आणि झाकण लावून याला 4 ते 5 शिट्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे छोले चांगले शिजतात. तर कुकर पूर्णपणे थंड केलेला आहे मी. हे बघा, तुम्हाला दाखवते, छोले मस्त आपले शिजलेले आहेत, एकदम मस्त सॉफ्ट असे मऊ झालेले आहेत. हे बघा, आता ढाबा स्टाईल छोले मसाले बनवण्यासाठी इथे मी एक वाटण करणार आहे. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठा कांदा स्लाइस करून घेतलेला आहे. रफली चॉप एक टोमॅटो घेतला आहे. एकच हिरवी मिरची 2 तुकडे करून घेतली आहे. 3-4 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. हे सुद्धा मिक्सरच्या भांड्यात घालूया. यानंतर इथे मी एक मोठा चमचा आपण जे उकडून ठेवलेले छोले होते ना ते घेतलेले आहेत, ते सुद्धा यामध्ये घालायचे आहेत आणि पाणी न घालताच बारीक वाटून घ्यायचं. आपण टोमॅटो आणि कांदे घातलेले आहेत, त्यालाच पाणी सुटतं, तर पाणी घालायची आपल्याला गरज नाही. हे बघा, मस्त आपली पेस्ट ही तयार झालेली आहे. आता chole masala बनवायला घेऊया. यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. 3 ते 4 चमचे तेल घालायचं. एक मोठा चमचा जिरं, जिऱ्याला चांगला खमंग सुगंध आला की यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा छान परतून झालेला आहे. हिंग घालूया थोडी. यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो सुद्धा चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपण ग्रेव्हीमध्ये सुद्धा टोमॅटो वापरलेला आहे, त्यामुळे इथे मी लहानच टोमॅटोचा वापर केलेला आहे. आता काही मसाले घालूया. पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धणे जिरे पावडर घालून हे मसाले चांगले तेलावर परतून घ्यायचे आहेत, म्हणजे छोले मसाल्याला तर्री खूप छान येते. आता आपण जे वाटण केलं होतं ते वाटण यामध्ये घालूया.
आणि हे वाटणसुद्धा या तेलामध्ये छान परतून घेऊया. हे वाटण कच्चं असल्यामुळे चांगलं या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. कांद्या टोमॅटोचं वाटण अशा पद्धतीने तेलामध्ये छान परतल्यामुळे याचा कच्चेपणा निघून जातो. आता याला छान एक उकळी आलेली आहे. यानंतर आपण जे छोले बॉईल करून ठेवले होते, उकडून ठेवले होते ते घालायचे आहेत. मिक्सरचं भांडं धुवूनच मी थोडंसं यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता व्यवस्थित सगळं परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि याला चांगली एक उकळी काढून घ्यायची. अजून मी थोडंसं पाणी घातलं आहे कारण ग्रेव्ही याची थोडीशी मला घट्ट वाटत होती, त्यामुळे अजून आपल्याला 5 मिनटं ही भाजी शिजवायची आहे, यासाठी पाणी घातलेलं आहे अजून एक ग्लासभर. गॅस इथे मी फास्ट केला आहे. यानंतर यामध्ये कसुरी मेथी घातली आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित सगळं मिक्स करून याला एक चांगली उकळी काढून घ्यायची. तर याला मस्त एक उकळी आलेली आहे. आता 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे चिकन मसाला असेल किंवा मटन मसाला असेल तर तो घातला तरीसुद्धा चालेल. गॅसची फ्लेम आता स्लो केलेली आहे. झाकण ठेवून 10 मिनिटं ही भाजी छान स्लो गॅसवर शिजवून घ्यायची. हा chole masala असतो ना तो थोडासा घट्टच असतो, याची ग्रेव्ही घट्ट असते, एकदम पातळ करायचं नाही. तर हे बघा आपली ग्रेव्ही आता तयार झालेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता या छोले मसाल्याला ढाबा स्टाईल बनवण्यासाठी इथे मी 2 चमचे तूप गरम केलं आहे, 1 चमचा जिरं आणि इथे आल्याचे स्लाइस करून मी टाकलेले आहेत, 2 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आणि हा गरमागरम तडका छोले मसाल्यावर घालायचा. अप्रतिम चविष्ट असा chole masala आपला बनवून तयार झालेला आहे. तुम्ही कधी अशा पद्धतीने chole masala बनवला नसेल तर या माझ्या पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा. याची चव तुम्ही कधी आयुष्यात विसरणार नाही, इतकी भन्नाट चव लागते. हा chole masala तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, नानबरोबर आणि हो पुरीबरोबर सुद्धा खाऊ शकतात. तुम्हाला भाताबरोबर खायचं आहे तर भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, अप्रतिम चव लागते. या पद्धतीने chole masala तुम्ही कधी बनवला नसेल तर माझ्या म्हणण्याप्रमाणे आणि माझ्या या पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा. तर रेसिपी नक्की ट्राय करून बघा, कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.